नमस्कार मित्रांनो, आपण आज लासलगाव बेंगलुरू येथे कांदा भावाची अवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे, चला तर मित्रांनो जाणून घेऊया. तर लासलगाव येथे 946 गाडीची आवक होती. कमीत कमी दर 600 रुपये, जास्तीत जास्त 2012 रुपये, तर सरासरी आज 1500 रुपये लासलगाव येथे कांदा विकला आहे. तर बेंगलुरू येथे 78,442 बॅग आवक होती. नवीन कांद्याची आवक 77,000 बॅग आवक होती. नवीन कांदा एक दोन लॉट 1900 ते 2000 विकला. एक्स्ट्रा सुपर 1700 ते 1800 विकला. मुक्कल 1600 ते 1700 विकला. मीडियम 1400 ते 1600 विकला. गोल्टा 1000 ते 1200 विकला. गोल्टी 300 ते 500 विकली. चिंगळी 200 ते 500 आज बेंगलोर येथे कांदा विकला आहे. तर बेंगलोर येथे आज नवीन कांदे एक दोन लॉट 1800 2000 विकले. बेस्ट 1500 ते 1700 विकले. स्मॉल साईज कांदा 500 ते 1200पर्यंत आज बेंगलोर येथे कांदा विकला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.